किरीट सोमय्या यांनी आज जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी बुलढाणा यांची भेट घेतली आणि त्यांचं म्हणणं आहे की मी मुंबईला लाऊडस्पीकर मुक्त केले, आता महाराष्ट्र लाऊडस्पीकर मुक्त करायचा आहे.
संत कबीर म्हणतात की हिंदू ओढे भगवा, मुसलमान पहने हरा, मैं कौन सा रंग पहनू जो बने इंसान. म्हणजे खऱ्या अर्थाने आपला हा देश हा सगळ्या जाती धर्मांना आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा हा देश आहे आणि सगळे लोक गुन्हा गोविंदाने आपल्या या देशात राहतात. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे, हा सेक्युलर महाराष्ट्र आहे आणि इथे हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख, ईसाई सगळे सगळे सोबत राहतात आणि धर्माधर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे किरीट सोमय्यासारखे हे लोक या ठिकाणी करता आहेत आणि देशामध्ये खऱ्या अर्थाने लोकांमध्ये भिन्नता, मतभिन्नता निर्माण करण्याचं काम करता आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे. फक्त त्यांनी मागणी जर करायची तर मस्जिदवरचेच भोंगे का काढा, मग मंदिरावरचे पण भोंगे काढा ना, सगळ्यांचे भोंगे काढा. सर्वसामान्य लोकांना त्रास नाही आणि तुम्हाला काय तर तुमच्या पोटसूळ उठलं त्याच्यामध्ये. हा समाजा समाजामध्ये भांडणं लावायचा प्रकार आहे. या बाबीचा आम्ही तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त करतो.